हाय जुई, तुझं खूप खूप स्वागत तारांगण तर्फे.
हाय.
आणि आज होळीसाठी आपण इकडे जमलो आहोत आणि त्या तारांगणचे जे रसिक प्रेक्षक आहेत त्यांच्याकरता तू काय सांगशील?
येस. काही नाही, मी सगळ्यांना हॅपी होली विश करू इच्छिते आणि सगळ्यांना आज धुळवड आहे, सो त्याच्यासुद्धा तुम्हाला सगळ्यांना खूप खूप शुभेच्छा.
येस. आणि तुझा चित्रपट येतो एक मेला आणि आजवर एक मे म्हटलं की आपल्याला कामगार दिन, हो ना?
येस. <laughs> हो हो हो.
पण हा हा या वर्षीचा म्हणजे एक मे दोन हजार पंचवीस हा जुईसाठी एका सर्वार्थाने वेगळा दिवस असणार आहे, त्याविषयी काय सांगशील जुई?
डेफिनेटली. आमचा चित्रपट येतोय गुलकंद नावाचा आणि तू म्हणालास तसं की कामगार दिन आहे, त्यामुळे प्रत्येकाला सुट्टी असते. पण अ, मला असं वाटतं की अशा दिवशी खूप रिफ्रेशिंग असं आनंद देणारं काहीतरी अ, प्रेक्षकांना बघायला मिळालं तर I think त्यांच्याही आयुष्यात खूप हॅपीनेस येईल.
काय हो, हॅपीनेस
आणि हा चित्रपट असाच आहे गुलकंद, खूप आनंद देऊन जाईल, खूप हसवेल. कारण अ, समीर चौगुले आहे, ईशा डे, सई ताम्हणकर, प्रसाद ओक, अशी म्हणजे म्हणतात ना फुल गँग आहे.
<laughs> फुल गँग आहे मुरलेल्या क- गुलकंदासारख्या मुरलेल्या कलाकारांची फळी आहे तिथे
हा, सगळे मुरलेले कलाकार आहेत आणि त्याच्यामध्ये आम्ही सुद्धा त्यांच्याबरोबर नवीन, मी, जुई भागवत, तेजस राऊत, शार्दूल असे आम्ही सगळे कलाकार आहोत.
सगळे आहात.
आणि मला असं वाटतं कमाल टीम आहे आणि डिरेक्ट सुद्धा सचिन गोस्वामी यांनी केलंय.
ऑफकोर्स म्हणजे अनुभवी हा प्रश्न
सचिन, हो, सचिन मोटेंनी लिहिलंय. सो खूप रिफ्रेशिंग आहे फिल्म, मी हे नक्की सांगू इच्छिते. त्यामुळे अ, प्रेक्षक नक्की एन्जॉय करतील.
थंड तू इतक्या अं, कसं सांगू तुला, इतक्या गोडवाने सांगतेस.
<laughs>
बरं, तुझ्या आयुष्यातला गुलकंद कोण?
आई वडील फॉर शुअर.
For sure.
हो हो हो, म्हणजे अ, तेच आपलं सगळं असतात. तर मला वाटतं आयुष्यातला गुलकंद त्यांनाच म्हणू शकतो.
गुलकंद.
आणि आता याच ह्याला कनेक्टेड म्हणायचं तर गुलकंद आमचा चित्रपट पण फॅमिली कॉमेडी फिल्म आहे.
ओके.
सो यामध्ये पण फॅ जे सगळे आपली नाती असतात वडिलांबरोबर, आईबरोबर, सो नात्यांमधला गोडवा आपण बघणार आहोत.
नात्यातलं नात्यात गोडवा आपण सगळा इकडे मांडतो.
सो येस, सो जसं खऱ्या आयुष्यात आपले आई वडील आपले स्पेशल असतात, तसंच गुलकंदमध्ये अ, सई आणि समीर दादा हे माझे आई वडील आहेत.
अरे वा,
सो त्यामुळे अ, इथे पण ते दोघंही माझ्या आयुष्यातला गुलकंद. <laughs>
परफेक्ट. मग गुलकंदाबरोबर काही काटे वगैरे नाही आलेत गुलाबाचे?
नाही नाही नाही, अजून तरी नाही.
अजिबात नाही, येणारही नाही, कारण तू इतकी छान आहेस, चांगली बोलते, छान स्वभावालाही चांगलं, अभिनय सुद्धा तू खूप सुंदर करते.
Thank you.
तर आणि तुझ्या लहानपणीच्या खाण्यापिण्याच्या आठवणी सांग होळीच्या रंगपंचमी, पुरणपोळी तर of course, त्या व्यतिरिक्त
Holi of course. थंडाई, मला असं वाटतं की माझे बाबा कमाल थंडाई बनवतात घरी. सो होळी म्हटलं की मी मी आई आम्ही असे वाट बघत असतो की छान थंडाई येणार, मग बाबा थंड थंड दुधात मस्त ती बनवणार.
कधी होळी येते?
सो म्हणजे आता आज खरं तर धुळवड आहे, पण काल पण आम्ही रात्री झोपताना छान थंडाई पिऊन झोपलो.
मस्त.
सो असं फेवरेट आहे थंडाई म्हणजे.
कधी जास्ती थंडाई घेतली आणि काही गडबड झाली असं काही झालं नाही?
थंडाई तर आपलं नॉर्मल असतं.
घरी आपण बनवतो.
हो हो हो, घरगुती.
म्हटलं खाणे, होळीचा सण म्हटलं की पुरणपोळी व्यतिरिक्त तुला काही खायला आवडतं? काही चमचमीत किंवा जिलेबी, फाफडा असं काही लहानपणी?
नाही, आपलं पुरणपोळी.
हा, पुरणपोळी आणि कशा, कटाची आमटी की साजूक तूप की दूध?
पुरणपोळी. अ, सो आमच्याकडे कसं आहे की माझे बाबा एमपीचे आहेत, मध्य प्रदेशचे. सो आमच्या घरी मध्य प्रदेश स्टाईलची पुरणपोळी होते.
अच्छा,
सो जी अशी पूर्ण साखरेची आणि अ, ती ना छान हां आणि अ, छान ती ना भाजलेली असते.
म्हणजे कशी असते ती? अच्छा, गुळाचा वापर लोक करत नाही.
म्हणजे आपलं नॉर्मली महाराष्ट्रात जसं बनतं तर ते ते बघा असं त्याचं हो, किंवा ते असं सांडतं बघा थोडंसं.
आपण भरतो, पुरण भरतो आणि लाटतो. बरोबर, हा.
सो तसं होत नाही. ही एकदम खुसखुशीत अशी पुरणपोळी होते आणि ती छान हां.
साखरेची पुरणपोळी. मग तू कधी प्रयत्न केलास की नाही ती करायचा एकदा तरी भारताच्या नकाशावर?
<chuckles> आई पूर्णपणे आईवरती अ, नाही पण मी पोळ्या वगैरे छान करते. सो I am sure जर मी पुरणपोळी ट्राय केली तर ती नक्की छान होईल.
मी तर तारांगणतर्फे विनंती करेन की या वर्षी आजच आज घरी गेलीस की आईला सांग की पोळी चांगली करते, मग आपण बाबांना जास्ती आनंद होईल, हो ना?
अरे! <chuckles> हो, हो, हो.
है ना?
नक्कीच, नक्कीच, नक्कीच.
आणि रंगांची काही धमाल तुझ्या आयुष्यातले रंग, आवडते रंग कोणते?
आवडते रंग म्हणजे अ, मला टर्कॉइश कलर खूप आवडतो. म्हणजे असा जो आपण सी ग्रीन म्हणतो तो खूप आवडतो किंवा लायलॅक कलर खूप आवडतो.
हा, येस येस येस,
सो मला ओव्हरऑल रंग खूप आवडतात, पण त्यातून हे जास्त स्पेसिफिकली हे रंग जास्त आवडतात.
सगळेच रंग आवडतात. फार रंगां असं कधी घडलं खूप तू म्हणजे खूप ऑइल पेंट वगैरे लागले आणि घरात आईने घेतलं नाही, असं कधी घडलं नाही?
नाही, उलट अ, म्हणजे मी ऑफकोर्स प्रॉपर खेळायचे होळी, पण ना समहाऊ अ, मला असं वाटतं की आमच्या शाळेमध्ये कॉम्पिटिशन असायची की अ, ज्याचा रंग निघणार नाही तो म्हणजे खरं हो, हां, तो नंबर वन.
कधीच नाही. <laughs> नाही, तो एकदम नंबर वन.
नाहीतर तुमचा रंग निघाला म्हणजे तुम्ही काय हां, हां.
तो या लिंबू टिंबू होळी खेळत
सो मला असं कायम वाटायचं, कारण मी खूप प्रयत्न करून प्रॉपर रंग करायचे आणि मग नंतर मला शाळेत असं व्हायचं की काय जुई तू खेळलीस की नाही वगैरे.
<laughs>
पण अ, ठीक आहे, I was okay with it.
मी नंतर. <laughs> Thank you so much.
हां.
खूप छान आठवणी सांगितलं आणि मला एक विशेष कौतुक सांगावंसं वाटतं की साखरेची पुरणपोळी ही मी तरी आजवर नव्हती ऐकली आणि तू ते खूप छान आम्हाला एक ते नॉलेज शेअर केलंस की गुळाच्या ऐवजी आपण साखर वापरून सुद्धा तुझ्या पप्पांच्या स्टाईलची एकदम.
Yes. <chuckles> Yes, yes, yes. भजी. हो, हो. आणि खूप कमाल लागते. मी इतकं सांगेन, जगात भारी ती पुरणपोळी आहे की मी दुसरी कुठलीच पुरणपोळी प्रेफर नाही करत. सो काही नाही, मी रेसिपी शेअर करीन कधीतरी.
नक्की नक्की पुढच्या वेळेला जेव्हा आपण भेटू आपण स्पेशली आपण तेव्हा तारांगणच्या प्रेक्षकांसाठी निश्चित जुई तू ही सांगावी रेसिपी, म्हणजे राज को राज रहने दो असं सांगण्याची गरज नाहीये.
<chuckles> हो, हो. येस. हो, हो.
Thank you so much. Thank you, all the best Jui.
Thank you.
Thank you.